श्री स्वामी समर्थ. तर प्रत्येकाच्या हाताला ना एक वेगळीच चव असते. मी हे का बोलते ना पुढे तुम्हाला सांगतेच. त्याआधी बघा, हा पितळेचा जो करंडा असतो हळदी कुंकूचा, तो मला खूप दिवसापासून घ्यायचा होता, तो मी तुळजापूरवरून घेऊन आली. इथे छान असं फूल आलेलं होतं, त्या कुंडीला वर उचलून ठेवलं, कारण ते बघत राहिल्यावर असं फ्रेश वाटतं. त्यानंतर नामस्मरणाला बसायचं होतं. <clears throat> आणि ही बाजूची जी छोटी आहे ना, ती समर्थसाठी घरी येते आणि मी अशी ओढणी घेतलेली बघून ती थोडीशी अशी, तिला असं वाटत होतं की नक्की आता काय करणार आहे, म्हणजे एकदम आश्चर्यचकित होऊन बघत होती माझ्याकडे. त्यानंतर समर्थ पण आला, गार्डनला गेला होता पप्पांसोबत आणि पप्पाच्या बघा अंगावर उभं राहून किचनवर काय ठेवले बघत होता. सगळं झालं. त्यानंतर मिस्टर बोलले, चला आज मी तुम्हाला मसाला मॅगी आपल्या व्हेजिटेबल्स घालून बनवून देतो. म्हटलं चला तुमच्यासोबत पण थोडं शेअर करते, कारण प्रत्येकाच्या हाताला एक वेगळी चव असते आणि त्यांच्या ह्या मॅगीची चव ना खूपच भारी लागते, त्याच्यामुळे मग एकदम सोपी बनवतात. तर तेलामध्ये थोडंसं जिरं घातलं, असा उभा चिरलेला कांदा, टोमॅटो, त्यानंतर हळद, आपलं घरगुती थोडंसं तिखट घातलं. त्याचसोबत जेवढ्या भाज्या असतील, आता ह्यामध्ये शिमला मिरची घातली आहे, गाजर घातलं आहे आणि मटार घातलेत. आणि त्यानंतर त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून मस्त असं एकदा मिक्स करून घ्यायचं. आणि मग त्याच्यामध्ये जेवढं आपल्याला सुपी मॅगी बनवायची असेल तेवढं पाणी ॲड करायचं. त्याचसोबत आपला जो मॅगी मसाला असतो ना तो पण घालायचा. आणि मग मॅगी जी असते ना त्याचे एकाचे दोन भाग करून फक्त घालायचे, जास्त चुरा करून घालायचं नाही, कारण मग ते असे पूर्ण असे नूडल्स टाईप असं खाताना येतात ना, त्याची मजा मग जाते निघून. मग असं <clears throat> केल्यानंतर बघा इथे फायनली मॅगी पण रेडी झाली, प्लेटमध्ये घेतली आणि सगळ्यांनी बसून छान अशी एन्जॉय केली. कारण हे सॅटर्डे संडेचे दिवस असतात ना, ते तेवढेच भेटतात जे आपल्याला सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण एकत्र करायला भेटतं. त्यानंतर खाऊन पिऊन झालं मस्त. आणि मग सकाळी कपडे धुतले होते ते सुकत घालायचे राहिले होते, कारण सकाळची देवपूजा आणि ह्याच्यामध्ये ते राहून जातं. हा असा एक बेडशीट लावून टाकला, खूपच ऊन येतं आतमध्ये. त्यानंतर खाल्ली पिल्लेली जी भांडी असतात तो ढीग सगळा घासायचा होता, तो घासून घेतला आणि छान दुपारी आराम केला. आणि इथे बापलेकांची छान अशी मस्ती चालू झालेली आहे. त्याला रोज ह्या असं चेअरवर बसून करावं लागतं. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओ.